बालभारती कथा विश्व. ग दी माडगूळकर यांची ही कविता मृग. मृग. पद्मश्री ग दी माडगूळकर, जन्म एकोणावीसशे एकोणावीस, मृत्यू एकोणावीसशे सत्याहत्तर. कवी, पटकथा लेखक आणि कथाकार. त्यांचे चैत्रबन, जोगिया इत्यादी कवितासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांची मृग ही कविता जोगिया या संग्रहातून घेतली आहे. त्यांनी या कवितेत मृग नक्षत्रातील पावसाचे किती मनोरम वर्णन केले आहे ते आपण पाहूयात. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार. तुकोबांच्या अभंगाला टाळ चिपळ्यांची साथ, वाजत आहे रानवारा चिंवारींच्या झुडुपात. पिऊनिया रानवारा खोड धावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाला आपोआप. अवखळ बाळापरी पक्षी खेळतो मातीत, उभारल्या पंखांवरी थेंब टपोरे झेलीत. धारा वर्षता वरून बैल वशिंड हलवी, अवेळीच फुटे पान्हा गाय वत्साला बोलवी. गावानीच उंच केला हात दैवी प्रसादास, भिजोनिया चिंब झाला गावदेवीचा कळस. निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणुनी, झाली छप्परे उदार आल्या पांगोळ्या अंगणी. स्नान झाले धरणीचे पडे सोन्याचा प्रकाश, आता बसेल माऊली अन्न ब्रह्माच्या पूजेस. ग दी माडगूळकर यांची ही कविता मृग. कवीने मृग नक्षत्रातील पावसाचे किती मनोरम वर्णन केले आहे या कवितेतून आपण पाहिले. मृग कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.